हाय फ्रेंड्स, कसे आहे तुम्ही सगळे? I hope सगळे मजेतच असणार. आम्ही आता सेकंड हँड कबड घेतलेलं आहे, ते घेऊन चाललोय. बघा, असं टेम्पोमध्ये चाललेलो आहे. कसं तरी फील होत आहे आज आम्हाला. बघू शकता, हा टेम्पो आहे आमचा. हा आमचा सेकंड हँड कबड आहे. खूप मेहनतीने आम्ही सेकंड हँड कबड घेतलेला आहे आज. ही आमची रिया आहे, <laughs> तिला खूप लाज वाटते टेम्पोमध्ये बसायला. बघू शकता, हा आमचा रोड आहे. बस, आम्ही आता निघालेलो आहे.
कसं वाटतंय मम्मा तुला टेम्पो मध्ये?
मला टेम्पोमध्ये खूप मजा येत आहे. पहिल्यांदाच मी टेम्पोमध्ये ट्रॅव्हल करत आहे. टेम्पो पण असं उडून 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 आम्हाला घेऊन जातो. आता फायनली आम्ही घरी आलोय. आमचं कबड पण आणलेलं आहे आणि आता आम्हाला संजय सिद्धी हॉटेलमध्ये जेवायला घेऊन जाणार आहे. Bill bill bill
हाँ, हम देगा, हम देगा. झुकेगा नहीं साला.
आम्ही फायनली हॉटेलमध्ये जेवायला चाललो आहे. फायनली आम्ही पोहोचलो आहे टेम्पटेशन हॉटेलमध्ये जेवायला. आज का बरं फुल आहे? फायनली आम्ही पोहोचलो आहे हॉटेलमध्ये जेवायला. बघू शकतात, हॉटेलमध्ये खूप जास्तच गर्दी आहे, म्हणून आम्हाला बाहेर बसावं लागलं आहे. आतमध्ये फुल आहे. बघू शकता, पूर्ण पूर्ण हॉटेल फुल आहे. शकता, फायनली आमचं स्टार्टर आलेलं आहे, चिकन क्रिस्पी. संजय बघा कसं चिकन क्रिस्पी खात आहे. वा वा वा! पडलं. आमचा मटन मसाला आलेला आहे. संजय, कशी टेस्ट आहे मटन मसाल्याची?
एक नंबर, मस्त झाला मटन.
जेवण झालेलं आहे. संजय अजून जेवत आहे. आम्ही घरी चाललेलो आहे. संजयच्या अंगात मटण आलेलं आहे वाटतं. बघा कसा डान्स करतोय संजय. मटण आलं अंगात आ?
चलो, bye.
Bye friends, good night सगळ्यांना.
Take care.